माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ महिमा श्री संत ज्ञानेश्वर महाराज भाग चार कथासार अभिवाचन करत आहे. देहांताचा निर्णय बघूया आपण आता अभिवाचनातून. विठ्ठलपंत त्र्यंबकेश्वराहून परत आपल्या घरी आले. आपल्या मुलांच्या आध्यात्मिक सामर्थ्याने त्यांना समाधान मिळाले होते. परत एकदा ते आळंदीच्या विद्वान ब्राह्मणांना, पंडितांना शरण गेले. आपल्या मुलांची मुंज करण्याची परवानगी मागितली, पण त्या ब्राह्मणाने त्यांचे ऐकले नाही. मग यावर उपाय काय? पहा, आपण धर्मशास्त्र जाणणारे विद्वान मंडळी आहात. शास्त्रात काही आधार असेल, काही मार्ग असेल तर शोधून आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. विठ्ठलपंताने परत एकदा कळकळीने विनंती केली. सारे ब्राह्मण विचारात पडले. ब्राह्मणाची सभा भरली. प्रत्येकाने वेगवेगळ्या पोथ्या काढल्या, धर्मशास्त्राचे भांड काढले. सर्वजण खाली मुंडी घालून धर्मशास्त्र धुंडाळू लागले. पण संन्यास आश्रमातून परत गृहाश्रमात आलेला ब्राह्मण पूर्वी कधी झाला नव्हता, तर धर्मशास्त्रात तरी आधार कसा सापडणार? शेवटी सर्व ब्राह्मणाने एक मुखाने सांगितले, हे शक्य नाही. आपल्या मुलांच्या मुंजी झाल्या नाहीत, आपली मुलं ब्राह्मणपणास मुकतील. त्यांच्या ब्राह्मणपणास मुकल्याने आपल्या कुळाचे अधपतन होईल असे विठ्ठलपंतांना वाटले. यावेळी निवृत्तीनाथ पंधरा वर्ष, ज्ञानेश्वर बारा, सोपान दहा यव्हान मुंजी होऊन जायला हव्या होत्या. म्हणून विठ्ठलपंतांची काळजी जास्तच वाढत चालली होती. सुजन हो, मग आमच्या मुलांच्या मुंजी होणारच नाहीत का? विठ्ठलपंतांनी पुन्हा जोडून काकुळतीने विचार. नाही, संन्याशीच्या मुलांना मुंजीचा अधिकार नाही, म्हणून त्यांच्या मुंजी होणं शक्य नाही. ते पाषाण हृदयी पंडित घमेंडीतच हुंकारले. अपराध माझ्या हातून घडला, शिक्षा निष्पाप जीवांना का? विठ्ठलपंतांनी पुन्हा कळवळून निर्वाणी होत हात जोडून म्हटले. त्यात घमेंडीत विद्वान पंडित म्हणाले, ती तुझी मुलं आहेत, शिवाय त्यांचं पूर्व प्राक्तन म्हणूनही त्यांनी हे भोगलंच पाहिजे. हवं तर मला प्रायश्चित्त सांगा, मी आनंदाने प्रायश्चित्त घेईन, पण एखाद्या दयेचा मार्ग दाखवा. मुलांना पावन करून घ्या, आपले उपकारच होतील आमच्यावर. विठ्ठलपंत म्हणाले. विठ्ठलपंतांच्या बोलण्यावर ते धर्मांड दांभिक कर्मठ पंडित उद्गारले, अशा पापाला मुळी द्यायच न दयाच सांगितले नाही, सांगितले ते फक्त एक प्रायश्चित्त. ते कोणते सुजन? उत्सुकतेने विठ्ठलपंतांनी विचारले. आपण प्रायश्चित्त घेतल्याने मुलांच्या म्हणजे होणार असतील तर बरेच झाले, असा त्यांनी विचार केला. त्या निर्णय कठोर. पुरोहिताने सांगितले, देहदंड, देहांत प्रायश्चित्त, या देहाचा अंत करणं, तेही फक्त तुम्ही एकट्याने नाही तर तुमच्या पत्नीने सुद्धा. ते पुरोहित कशालाच बघा बदायला तयार नव्हते. त्यांच्या मनात कळवळायला स्थानच नव्हते. मला मान्य, मी देहांत प्रायश्चित्त घ्यायला तयार, पण धर्मशास्त्रात शोधून माझ्या मुलांना खरोखर न्याय मिळवून द्या. घरी आल्यावर विठ्ठलपंतांनी पत्नीस पुरोहिताने दिलेला निर्णय सांगितला. आपण हे प्रायश्चित्त घेण्यास तयार असल्याचे सांगितले. दोघांनी मनाची तयारी केली, निर्णय घेतला. कोवळ्या मुलांना मागे ठेवून जावे लागणार म्हणून त्यांच्या मनात गलबलून आले. पण मुलांच्या भविष्याची भविष्याची उज्ज्वल चित्र डोळ्यापुढे येऊन आपण तडफडणारे काहीच उलटे केले. मनावर दगड ठेवला. रात्र झाली. सारी भावंड एकमेकांना बिलगून शांत झोपली होती. मध्यरात्र झाली. विठ्ठलपंतांनी हलकेच पत्नी रुक्मिणीबाईला उठवलं. त्या रात्रीच्या अंधुक प्रकाशात दोघांनी आपल्या पोटच्या गोळ्यांना डोळे भरून पाहिले. हळुवारपणे त्यांच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला. मूक मनाने कल्याण होण्याचा आशीर्वाद दिला. सर्व मोहपाश तोडून झटकन त्यांनी त्या झोपडीतून पाऊल बाहेर टाकले. त्या रात्रीच्या काळोखात इंद्रायणीच्या डोहात विश्वाचं हृदय चिरून टाकणारा आवाज आला. डुबुक! क्षणभर डोहो थरारला. छोट्या लाटा उठल्या. त्यांचे तरंग बनले. हळूहळू तरंग निघाले. सहार शांत शांत. ते दोघं निष्पाप निरपराध जीव काळोखात प्रकाश सोडून अनंतात विलीन झाले होते. विठ्ठल पंतांनी आपल्या वृत्तीने दाखवून दिले की माणसापेक्षाही शास्त्राचे मोल फार मोठे. म्हणून पुढे ज्ञानेश्वर आपल्या ज्ञानेश्वरीच्या सोळा सोळाव्या अध्यायात म्हणतात की शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्यही तृण मानावे, जे घेऊनी ते न म्हणावे, विषही विरू. सकाळ झाली. चारी भावंड उठली. पाहता तो घरात आई वडील दोघे नाहीत. कुटीच्या बाहेर येऊन भोवती भोवती पाहिले, चोही इकडे बघितले, पण कुठेही चाहूल सुद्धा नाही. असे कधी घडले नव्हते. मुलांना न सांगता दोघेपैकी कुणीच कधी न घर सोडले नव्हते. पण आज असे का? कुठे गेले असतील दोघेही? निवृत्तीनाथ परत झोपडीत आले. पद्मासनाची बैठक घातली. क्षणभर डोळे फेटून मिटून योग समाधी लावून आईवडिलांचा शोध घेतला. समाधी लागल्याबरोबर विजेच्या प्रकाशाप्रमाणे सारे चित्र त्यांच्या अंतचक्षुने पाहिले. मग निवृत्तीनाथाने डोळे उघडले. साऱ्या भावंडांना आपल्याजवळ बोलावून कुशीत घेतले. सर्वांना सांगितले, आपले आईवडील दोघे आपल्याला सोडून अनंताच्या प्रवासाला गेले आहेत. या जन्मी आता त्यांची आपली परत भेट नाही. हे ऐकताच मुलांवर जणू आभाळच कोसळलं. छोट्या सोपानानं मुक्तानं तर टाहोच फोडला. ज्ञानेश्वराचे डोळेही ओले झाले. निवृत्तीनाथाने सर्वांना प्रेमानं कुरवाळून त्यांचे डोळे पुसले. म्हटले, अरे असे घाबरू नका, धीर सोडू नका. मी आहे ना तुमचा दादा. मी तुम्हाला आधार देईन. मी तुमच्यावर सावली धरीन अगदी अंतापर्यंत. निवृत्तीनाथाने आपले हे शब्द खरे केल्याचे आपणास पुढे दिसून येईल. कारण ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई या साऱ्या भावंडांनी समाधी घेतल्यानंतर सर्वात शेवटी निवृत्तीनाथाने समाधी घेतली. चारही भावंडे काही दिवस आनंदीत राहिले. निवृत्तीनाथ दुपारी गावाहून माधुकरी मागून गावातून माधुकरी मागत व ठराविक वेळी घरी येऊन मिळालेली माधुकरी तिघांना खाऊ घालीत असत. उरलेले स्वतः खात. अशा तऱ्हेने कधी पोटभर, कधी अर्धपोटी, कधी उपाशी, कधी कोंड्याचा मांडा करून ती मुलं आनंदाने खात. गावातील लोकांचा कुत्सितपणा, टळकी टोचणे, बोलले, वेळ प्रसंगी शिवीगाळ सर्व सहन करीत चेहऱ्यावरचे प्रसन्न हास्य मोती समाजावर स्वैरपणे उधळत होते.
पण काहींचा स्वभाव कुत्र्याच्या शेपटासारखा वाकडा तो वाकडा. त्यांच्या मनातील भावंडांबद्दलचा द्वेष गेलेला नव्हता. त्यापैकीच एक होते विसोबा चाटे. ते स्वभावाने मुळातच अतिशय दुष्ट होते. एकदा भावंडांना मांडे खायचे होते. मुक्ताबाईने सर्व साहित्य जमवले. मांडे भाजायचे खापर आणायला कुंभारवाड्यात गेली. खापर घेऊन येताना समोर विसोबा त्यांना खापर पाहिलं, म्हटले हे काय ग? मुक्ता म्हणाले, आज मी भावांना मांडे करून खाऊ घालणार आहे. ते भाजायला खापर नव्हते, ते घेऊन चालले. आण ते इकडे, मांडे खातात म्हणे मांडे, मनातलेच मांडे खा म्हणाव, असे म्हणत ते खापर तिच्याकडून हिसकावून घेऊन रस्त्यावर आपटून फोडून टाकले. हो, फोडून टाकले. कुंभार वाड्यात जाऊन सर्व कुंभारांना दम भरला. खरोखर वाचता वाचता सुद्धा डोळ्यात पाणी येते. खबरदार कोणी परत तिला खापर दिलं तर म्हटले. मुक्ता रडत रडत घरी आली. तिनं घडलेला प्रकार भावांना सांगितला. ज्ञानेश्वर मुक्ता रडू नको ग. ज्ञानेश्वर म्हटले, मुक्ता रडू नको ग, अगं खापर नसलं म्हणून काय झालं, माझ्या पाठीवर भाज मांडे, असं म्हणून ते ओनवे झाले. योग सामर्थ्याने आपली पाठ लाल लाल केली. मुक्ता पाठीवर मांडे भाजू लागली. मुक्ता पाठीवर मांडे भाजू लागली. इकडे या भावंडांची फजिती पाहण्यासाठी विसोबा चाटे गुपचूप मुक्ताच्या पाठोपाठ आला. त्याने झोपडीच्या खिडकीतून पाहिले तो ज्ञानदेवाच्या लाल भडक मांडीवर पाठीवर मुक्ता मांडे भाजत होती. तो खजील झाला. या भावंडांचं योग सामर्थ्य आता त्याने आपल्या मनातून डोळ्याने पाहिले होते. लगेच तो त्या भावंडांना शरण गेला. आपल्या अपराधाबद्दल क्षमा मागितली. ज्ञानेश्वराने मोठ्या मनानं त्याला क्षमा केली. ते इतकंच नव्हे तर पुढे त्याचा उद्धारही केला. हाच विसोबा चाटे पुढे मुक्ताचा शिष्य बनला. विसोबा खेचर म्हणून प्रसिद्ध पावला. खरोखर यापासून आपण काय संदेश घेऊ शकतो? किती जगाने, आपल्या आजूबाजूच्या परिवाराने कोणी किती आपल्याला हिनवले, काही केले, पण आपले सद्विचार असले तर आपण आपले सद्विचार, सात्विक विचारानेच वागायचं. एक दिवस आपण त्या परीक्षेत पास होतो आणि प्रत्येक जण आपल्याला जवळीकता साधण्याचा प्रयत्न करू लागता, पण आपण मागचं कधी विसरत नाही हो. आता बघूया, न्याय नाही तो न्यायच. तशी भावंड थोर मनाची होती. म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याप्रमाणे सत्वशील सहनशील धर्मपरायण विठ्ठल पंत रुक्मिणीबाईची संतान तशीच निपजलेली होती. ब्राह्मणांनी असा कठोर निर्दयी निर्णय दिल्यामुळेच आपण आपल्या आईवडिलांच्या मायेला पारखे झालो. हे माहीत असूनही ती भावंड ब्राह्मणावर रागवली नाही. धर्मशास्त्राबद्दल एक वाईट शब्द बोलले नाही. हेच आपण सुद्धा शिकायचे. किंबहुना ज्ञानेश्वर होणं, त्यांनी आपला छळ करणं हा जर समाजाचा धर्म असेल तर तो छळ निमूटपणे सहन करणं, समाजहिताचं काम करणं हा आपला धर्म. आपल्या धर्माचं आपण रक्षण केलंच पाहिजे. पण एवढं करून या भावनांना न्याय मिळाला नाही तो नाहीच. त्यांना शुद्ध करून घेतलं गेलं नाही, त्याच्या मुंजी झाल्या नाही. आपल्या वडिलांनी मिळालेल्या मागितलेल्या न्यायाला चालना देण्याचं या भावंडांनी ठरवलं. लहानशी भावंड आळंदीच्या ब्राह्मण वर्गापुढे जाऊन उभी राहिली. त्यांना नम्रपणे वंदन करून ज्ञानेश्वर बोले, आपल्या सर्वांच्या आज्ञेप्रमाणे आमच्या वडिलांचे देहांत प्रायश्चित्त घेतलं, आता आमच्या मुंजी करण्यास आपण परवानगी द्यावी. पुरोहित म्हणाले, मुलांनो, जरी तुमच्या वडिलांनी त्यांच्या पापाचा अपराधाचा निर प्रायश्चित्त घेतलं असलं तरी तुम्हाला शुद्ध करून घेण्यासाठी शास्त्रात अगदी वाळट्या गवताच्या काडीत काय आधार मिळत नाही हो. या भावंडांचं जन्म जन्मांतरीचं पुण्यकर्म फार मोठं होतं. ते जन्मापासूनच साऱ्या मोहमायेतून मुक्त होते. त्यांच्या हृदयात साक्षात विठ्ठलानेच वस्ती केली होती. त्यामुळे ब्राह्मणाच्या निर्णयाने त्यांना मुळीच वाईट वाटलं नाही, दुःख झालं नाही, उलट आनंद झाला. त्यांच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून ब्राह्मण वर्गाच्या मनाखाली गेल्या इवल्याशा मुलांबद्दल त्यांच्या मनात आदरच उत्पन्न झाला. आता निवृत्तीनाथ पुढे झालं, म्हणाले, मग आता आपण काय करणार? आम्हाला समाजात घेणार की नाही? आमच्यावरील बहिष्कार उठविणार की नाही? त्याने खडे रोखठोक सवाल ब्राह्मणापुढे टाकले. सर्वांनी तोंड बंद झाली. त्यांच्या चुळबुळ झाली. बारा बंदीचे ख बंद सोडताय बांधताय, कुणी पगडी नीट करताय, कुणी डोकं खाजवतंय, कुणी उपरणं व्यवस्थित करतंय. डोळ्यांचे इशारे चालले, कानात कुजबूज होत होती. पण सर्वांपुढे एकच गण प्रश्न होता, आता उत्तर काय द्यायचं? तेवढ्यात एका पंतोजींना एक पळवाट सुचली. ते म्हणाले, तुम्ही सांगता त्याप्रमाणे आमच्या धर्माज्ञेप्रमाणे तुमच्या मातापित्यांनी प्रायश्चित्त खरे, पण तुम्हाला धर्मात घेण्याचा अधिकार आम्हाला नाही. तर पैठण येथील धर्मपीठ आहे, तेथे पुष्कळ ब्राह्मण विद्वान आहेत. त्या ब्राह्मण सभेने तुम्हाला शुद्धीपत्र दिले तर आम्ही मान्य करू. तुमच्या ते तुमच्यावरील बहिष्कार मागे घेऊ. तुम्हा सर्वांना त्या समाजात मुक्तपणे वावरण्यास परवानगी देऊ. त्या पंतोजींना साथ देण्यासाठी बाकी सर्व ब्राह्मणांनी माना डोलावल्या. हो हो, आम्ही तयारी करू असं म्हणत उपरण्याचे टोक झटकत झटकत एका एकाने काटा पाय घेतला. पण त्यापूर्वी निवृत्तीनाथाने सभेचे इतिवृत्त असलेले पत्र त्यांच्याकडून लिहून घेतले. सर्व भावंड घरी आले. सोपानदेव रागाने नुसता फणफणत होता. तो म्हणाला, हे म्हणे ह म्हणे शुद्धीपत्र आणा. कसलं शुद्धीपत्र? शुद्धीपत्र होय कुणाला? आपण तर मुळी शुद्ध आहोत, पवित्र आहोत, प्रत्यक्ष पवित्र आहोत. प्रत्यक्ष गुरु गहिनाथांनी ज्ञानाचं भंडार दादांच्या झोळीत टाकलं. दादा स्वतः ज्ञानी, त्याने ब्रह्मज्ञान ज्ञानदेवाला दिलं. अशा ज्ञानी व्यक्तींना शुद्ध करून घ्यायचं, शुद्ध वेडेपणा हा शुद्ध वेडेपणा. निवृत्तीनाथाने हेच वाटत होतं. ते विचार करत होते, काय करायचे? आम्हाला शुद्धीपत्र नका घेईना तर आम्हाला त्यांच्यात काय बिघडणार आहे आमचं? आम्ही ज्ञानी स्वयंपूर्ण आहोत, आम्हाला समाज नकोय, एवढे राहू आम्ही, तपसाधनेत आयुष्य काढू सारं, आम्हाला कोणी नको, कुणाची आम्हाला गरज नाही, काही आवश्यकता नाही. पैठण येथे जाऊन शुद्धीपत्र आणण्याची ज्ञानदेवाने हे सर्व भाव जाणले. थोडा वेळ सारे शांत बसले. ज्ञानदेव बोलू लागले, आपण ज्ञानी आहोत, मुक्त होते खरे, तरी पण आपल्याला धर्माची समाजाची काही बंधनं आहेत. समाजाचे धर्माचे काही बंधन असतात, ते आपण पाळलेच पाहिजे. ज्ञानी पुरुषांनी समाजाला शांतीचा मार्ग दाखवायचा असतो, उन्नतीचा, प्रेमाचा, मांगल्याचा मार्ग दाखवायचा असतो. म्हणजे त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी असते. त्यांनी आधी नियम पाळायला हवे. आपली योग्यता त्यांना कळली की येथील ते सारे आपल्या मागे, आपण सगळ्यांना बरोबर घेऊन चालावं, अशा वागण्याचं, विश्व कल्याणाचं मार्ग समाजाला दाखविता येते. निवृत्तीनाथाचा ऊर भरून आला. केवळ ज्ञानी झालाय हा तो फक्त स्वतःचा किंवा सर्व भावंडाचाच विचार करीत नाही, तर सर्व विश्वाचा विचार करतोय. केवढी विशाल दृष्टी, केवढे विशाल मन, लोक छळतात, पण हा किती दयाळू, आईसारखं सर्वांवर छत्र धरणारा. चारही भावंड बैठकला पैठणला गेली. तेथील विद्वान ब्राह्मणांच्या समोर उभी राहिली. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.